Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
चांदोली धरणाचे चारही वक्राकार दरवाजे उघडले. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. चांदोली धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असून धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी शनिवारी दुपारी साडेबारा वाजता चांदोली धरणाचे चारही वक्राकार दरवाजे शून्य पॉईंट पन्नास मीटरने उचलून धरणाच्या सांडव्यातून वारणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यास आला आहे. सध्या धरणाच्या चारही वक्राकार दरवाजातून दोन हजार आठशे सत्तर क्युसेक्स तर वीज निर्मिती केंद्रातून एक हजार सहाशे तीस क्युसेक्स असा एकूण चार हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आल्याने वारणा नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. धरण प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून चांदोली परिसरात पडणाऱ्या पावसाचा जोर कायम असल्यामुळे या परिसरात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीतही झपाट्याने वाढ होत आहे. सध्या धरणाची पाणी पातळी सहाशे एकोणावीस पॉईंट वीस मीटर इतकी आहे, तर सध्या धरणात सत्तावीस टी एम सी म्हणजेच चौऱ्याहत्तर पॉईंट बावीस टक्के पाणीसाठा झाला आहे.
वारणा धरणाची आपली पाणी पातळी आहे ती सहाशे एकोणीस पॉईंट पन्नास मीटर असून पाणी साठा सर्वसाधारण सत्तावीस पॉईंट त्रेपन्न टी एम सी आहे. परिचलन जलाशय परिचलन सूचीप्रमाणे आज रोजी आपली पाणी पातळी सहाशे अकरा पॉईंट सहाशे अकरा मीटर पाहिजे होती, पण त्या अगेन्स्ट आपण आज सहाशे एकोणीस पॉईंट पन्नास मीटरला आहोत. त्यामुळं जलाशय परिचलन सूचीप्रमाणे आपला पाणीसाठा नियंत्रित करणे आवश्यक असून त्यानुसार आज दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी वारणा धरणातून वक्र चारही आपल्या वक्रद्वाराद्वारे एकूण अठ्ठावीसशे साठ आणि विद्युतगृहातून सोळाशे तीस असा एकूण चार हजार पाचशे क्युसेक्स डिस्चार्ज आज आपण वारणा नदीमध्ये वितरित करत आहोत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.